तोतया पत्रकार म्हणून दत्तात्रय खेमनरवर सुनील मुथांचा पलटवार, सराईत गुन्हेगार, भाजपचा पदाधिकारी नाही. बेलापूर येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील मुथा यांनी पत्रकार असल्याचा दावा करणाऱ्या दत्तात्रय खेमनरवर जोरदार पलटवार केला आहे. एका व्हिडिओद्वारे प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात मुथा यांनी खेमनरची गुन्हेगारी पार्श्वभूमीवर आवाज उठवत त्याच्या दाव्यांना खोटे ठरवले. मुथा यांनी सांगितले की खेमनर हा एक सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव आणि राहुरी येथे बलात्कार, दंगल करणे, खंडणी मागणे, सरकारी कामात अडथळा आणणे तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. यासोबतच खेमनर कोणत्याही भाजपच्या पदावर नसतानाही स्वतःला भाजपच्या पदावर असल्याचा सांगतो व पत्रकार म्हणून मिरवून लोकांची दिशाभूल करत आहे, असा आरोप मुथा यांनी केला. त्यांनी पुढे म्हटले की अशा गुन्हेगार व्यक्तीला पत्रकार संरक्षण कायद्याचे कलम लावण्याचा प्रश्नच येत नाही, कारण तो कायदा अजून अस्तित्वात नाही.
श्रीरामपूरच्या बहुचर्चित मुल्ला गटर प्रकरण जे आहे त्या प्रकरणामध्ये प्रकाश चित्ते यांच्या विरुद्ध जो अॅट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो मागे घ्यावा म्हणून मी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना घेऊन एक शिष्टमंडळ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो आणि एक निवेदन दिलं की हा खोटा गुन्हा आहे आणि तो मागे घेण्यात यावा म्हणून. दरम्यानच्या काळामध्ये प्रकाश चित्ते यांच्या विरुद्ध सातत्यानं पूर्वग्रह दूषित भावनेतनं बातम्या देणारा तोतया पत्रकार दत्तात्रय खेमनर यांनी चित्तेंच्या विरुद्ध बातम्या टाकत असताना विनाकारण काही कारण नसताना माझ्या विरुद्ध देखील सोशल मीडियावरती एक आक्षेपार्ह पोस्ट टाकली. वास्तविक काही कारण नसताना त्यांनी ती टाकायला नको होती, पण त्यांनी टाकली. हा टाकल्याचा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना राग आला आणि ते त्याला जाब विचारायला गेले की तू विनाकारण ही पोस्ट का टाकली. तो तिथून पळून गेला. पळून गेल्यानंतर त्यांनी दोन दिवसानंतर जाऊन श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. दोन दिवसानंतर तो गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये आम्ही जेव्हा या दत्तात्रय खेमनरविषयी माहिती जमा करायला सुरुवात केली तेव्हा अत्यंत भयानक माहिती समोर आली की हा पत्रकाराच्या वेशामध्ये सराईत गुन्हेगार आहे. याच्या विरुद्ध श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव आणि राहता येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे म्हणजे बलात्कार, दंगल करणे, त्याच्यानंतर खंडणी, सरकारी कामात अडथळा, सार्वजनिक मालमत्तेला नुकसान अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्यांमध्ये याच्या याच्या विरुद्ध नोंदलेले आहेत संबंधित पोलीस स्टेशनमध्ये. आणि असा हा सराईत गुन्हेगार स्वतःला पत्रकार म्हणतो, भाजपचा पदाधिकारी म्हणतो. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा माहिती घेतली तेव्हा हा भारतीय जनता पार्टीचा जिल्हा प्रतिनिधी, जिल्हा सरचिटणीस म्हणतो स्वतःला, परंतु जेव्हा माहिती घेतली अधिकृत पदाधिकाऱ्यांकडून तेव्हा असं कळलं की हा कोणत्याही पदांवरती नाहीये आणि भाजपची तर आता कार्यकारिणी कार्यकारिणीच अस्तित्वात नाहीये. त्याच्यामुळे हा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी असण्याचा प्रश्नच नाही, तो तर खोटा बोलतोय या संदर्भामध्ये. आणि मग त्याच्या विरुद्ध हे गुन्हे जेव्हा आम्ही सात ते आठ गंभीर स्वरूपाचे गुन्हे याच्यावरती दाखल आहेत समाजाविरुद्ध. आणि दुसरी गोष्ट अशी की दोन कोर्टाचे याच्या विरुद्ध अजामीनपात्र अटक वॉरंट जारी आलेले आहे. म्हणजे आता ते इश्यू आहे त्याला अटक करण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहे. दोन वॉरंट आहेत त्याच्या विरुद्ध अजामीनपात्र. अशा प्रकारचे गंभीर गुन्हा दाखल असलेला आणि पत्रकाराच्या नावाखाली समाजाची दिशाभूल करणारा हा माणूस, त्याच्या विरुद्ध जेव्हा माहिती घेत असताना अनेक लोक आमच्याकडे आले ज्यांना यांनी त्रास दिलेला आहे, पैसे उकळलेले आहेत, हा दादागिरी करतो, त्रास देतो, असे अनेक लोक आमच्या संपर्कात आले आणि त्यांनी सांगितलं की यांनी आमच्यावरती देखील अन्याय केलेला आहे. तर अशा गुन्ह्या अशा लोकांची आम्ही आता माहिती घेत असून योग्य त्या प्रकरणामध्ये आम्ही याच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हे देखील दाखल करणार आहोत. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मा याच्यामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याचा कलम लावण्यात आलेला आहे. अजून पत्रकार संरक्षण कायदा हा अस्तित्वातच आलेला नाही, त्याच्यामुळे ते कलम लावण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे हा पोलीस स्टेशनच्या बाहेर उभा राहून खोटं बोलतो की पत्रकार पत्रकार संरक्षण कायदा या गुन्ह्यामध्ये लावण्यात आलेला आहे, तर तो अत्यंत चुकीचं खोट चुकीचं बोलतो आणि खोटं बोलतो. तर असा हा तोतया गुण पत्रकार आणि सराईत गुन्हेगार याचा गुन्हा दोन दिवसानंतर श्रीरामपूर पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला, याचंही मला मोठं आश्चर्य वाटतंय. परंतु ठीक आहे, जे झालं ते झालं. दरम्यानच्या काळामध्ये याची म्हातारी गेल्याचं दुःख नाही, परंतु काळ सोपवायला नको. यांनी जर आता काही आगळीक केली तर याचे परिणाम याला भोगावेच लागते.
मुथा यांनी समाजाची दिशाभूल करणाऱ्या अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.